मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आणि मंत्रिमंडळावर विश्वास व्यक्त करणारा प्रस्ताव आज विधानसभेत सादर करण्यात आला. आमदार उदय सामंत यांनी हा प्रस्ताव मांडला. त्यानंतर डॉ. संजय कुटे, दिलीप वळसे पाटील आणि रवी राणा यांनीही हा प्रस्ताव मांडला. सभागृहानं आवाजी मतदानानं प्रस्तावाला मंजुरी दिली.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने पुढील प्रस्ताव मांडतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांच्या मंत्रिमंडळावर ही विधानसभा पूर्ण विश्वास व्यक्त करीत आहे.
प्रश्न असा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांच्या मंत्रिमंडळावर ही विधानसभा पूर्ण विश्वास व्यक्त करत आहे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय, होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.